नमस्कार मंडळी, उद्या जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदान. या मैदानामध्ये मित्रांनो एकूण हजार गाड्यांची नोंद झाली आहे आणि मित्रांनो टॉपचं मैदान आहे, त्याच्यामुळे टॉपचे पैरे आपल्याला बघायला मिळणार आहेत. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आता पित्री लाईव्हवरती चिठ्ठ्या काढण्यात येत आहेत, लाईव्ह तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो या गटांच्या चिठ्ठ्यामध्ये मित्रांनो एका गटामध्ये bhunga घोटचा सर्जा विरुद्ध चिमण्या आणि पाखऱ्या ही लढत बघायला मिळू शकते. तर मित्रांनो नक्की तो कोणता गट, तर मित्रांनो तुम्हाला आता सांगतो. गट क्रमांक चौतीसमध्ये मित्रांनो तास क्रमांक एकवरती मित्रांनो भुंगाची आणि सर्जाची गाडी लागली आहे, तर तास क्रमांक दोनवरती आबांच्या पाखऱ्याची आणि चिमण्याची गाडी लागली आहे. तर मित्रांनो या गटामध्ये जरी आपल्याला लढत बघायला मिळाली नाही तर मित्रांनो गट क्र-, क्रमांक पंधरामध्ये आपल्याला घोटचा सर्जा आणि bhunga पळताना दिसू शकतो. नाहीतर मित्रांनो या गटामध्ये ही मैत्रीपूर्ण लढतसुद्धा आपल्याला बघायला मि-, मिळू शकते. अं, कारण मित्रांनो, अं, उद्या आपला चांगल्या आणि मैत्रीपूर्ण टॉपच्या लढत आपल्याला बघायला भेटणार आहेत, कारण हिंदकेसरी मैदान आहे. तर मित्रांनो गट क्रमांक चौ-, चौतीसमध्ये मित्रांनो, अं, घोटचा सर्जा bhunga विरुद्ध चिमण्या आणि पाखऱ्या ही लढत बघायला मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.